कुर्डुवाडी ज्येष्ठ नागरिक संघ कुर्डुवाडी, विठ्ठलमाई ज्येष्ठ नागरिक संघ, कुमुरदास ज्येष्ठ नागरिक संघ, दत्त ज्येष्ठ नागरिक संघ, जिजामाता ज्येष्ठ महिला संघ, नागनाथ ज्येष्ठ नागरिक संघ, जय हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ बारलोनी इत्यादी ज्येष्ठ नागरिक संघाची गणेश व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रमुख पाहुणे म्हणून नवीन आलेले कुर्डुवाडी नगरपालिकेचे CEO Prashant Bhosale साहेब तसेच कुर्डुवाडी पोलीस स्टेशनच्या PSI Sarika गट मॅडम या दोघांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या शासनाच्या योजनांची माहिती सांगितली. विशेषतः मुख्यमंत्री युवाश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना या संबंधी सविस्तर माहिती देण्यात आली. शंकर सुतार सर, नारायणराव कारंजकर, हनुमंतराव जगताप, उत्तमराव वाळुजकर यांनी सुद्धा शासकीय योजना आणि सवलतीची माहिती सांगितली. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून 75 वर्ष वयापुढील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये गुणमाला बांबुरे, राधाबाई साळुंके, सुमन पाटील, कमल कळवंडे, लक्ष्मण तात्या भोंग, बलभीम कुलकर्णी, शिवाजी गवळी, भगवान गावडे, परमानंद कदम, नवनाथ अवचर sir, Prabhakar Kamble sir, Sumant Raosaheb, Dalvi sir, Dada Londhe, Tukaram Shingade, Pandurang Naik Navare, Dahiwal sir, Mahadev Bhise इत्यादी वयोवृद्ध नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. भोसले साहेब आणि सारिका मॅडम यांचा देखील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शाल आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकर सुतार सर, योगगुरू नागजी लोखंडे, तुकाराम पायगन, उत्तमराव वाळुजकर, नारायण कारंजकर, जयश्रीताई कारंजकर, गणेश व्यवहारे, अरुण पवार इत्यादींनी परिश्रम घेतले. आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपला. शेवटी सर्वांना अल्पोपहार व चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली.
नमस्कार, माझे नाव भगवान रामचंद्र गावडे. मी विठ्ठल ज्येष्ठ नागरिक संघटनेचा खजिनदार आहे. माझे शेजारी सुतार सर हे सचिव आहेत, नगरे सर हे सभासद आहेत. आणि आज
जागतिक
जागतिक ज्येष्ठ नागरिक संघटनेनिमित्त
दिनानिमित्त
विठ्ठलराव सभागृहामध्ये
शिंदे
ज्येष्ठ नागरिकांचा सभा झाली, सत्कार समारंभ झाला.
सत्कार
त्याच्यामध्ये बरेचसे महिला पण आल्या होत्या आणि नागरिक पण. आणि हा जो कार्यक्रम आहे तो 6 ज्येष्ठ नागरिक संघटनेने मिळून केलेला होता.
छान. नमस्कार, मी CD Nagare, मुख्याध्यापक, आंतरभारती विद्यालय कुर्डुवाडी. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेमध्ये मी सभासद पदावर आहे, संचालक पदावर आहे. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक
दिन.
दिनानिमित्त आमचा कार्यक्रम विठ्ठलराव शिंदे सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये कुर्डुवाडीचे CO साहेब यांनी काही माहिती शासनाचे परिपत्रकं सांगून ज्येष्ठांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे कुर्डुवाडी पोलीस स्टेशनच्या निरीक्षक मॅडम यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी माहिती दिली आणि वारंवार त्यांच्या काही समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
पोलीस स्टेशन.
त्याचप्रमाणे शिवसाहेबांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी हॉल उपलब्ध करून देण्यासाठी
आश्वासन दिलं.
आश्वासन देऊन त्यानंतर सभागृहामध्ये भाषणं झाल्यानंतर पुढील कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आणि अशा प्रकारे आम्ही आमचा हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांचा संपन्न केला.
नमस्कार, माझे नाव शंकर गणपत सुतार. मी आंतरभारती विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालो. तेव्हापासून आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली आणि संस्थापक सचिव म्हणून मी त्यावेळेपासून आजपर्यंत काम करत आहे. आज 1 तारीख जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. आम्ही आमच्या 5-6 संघटना आहेत कुर्डुवाडी शहर आणि आसपासच्या खेडेगावामधून एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करतो.
केला.
याच्यामध्ये जवळजवळ 50 एक महिला सदस्यांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर 80-90 ज्येष्ठ नागरिक सभासदही त्यामध्ये सहभागी झाले. आमच्या या कार्यक्रमासाठी आमच्या नगरपालिकेचे CO साहेब आणि पोलीस स्टेशनमधल्या
शिव
ये.
उपनिरीक्षक.
उपनिरीक्षक मॅडम यांनी महिलांचा सत्कार केला आणि शिवसाहेबांनी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला, शाल, श्रीफळ, हार, पुष्पगुच्छ देऊन. आणि त्यानंतर.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, Kurduwadi.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.